माझं नाव प्रवीण कृष्णा तोरसकर, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पदयात्री मित्र मंडळ. आमची दादर ते अक्कलकोट पालखी निघते. एक डिसेंबर ते बारा डिसेंबरचा कालावधी असतो. आम्ही ही पालखी दोन हजार चारपासून सुरुवात केलेली आहे आणि या यावर्षी अठरावं वर्ष आहे. आणि आमच्या पालखीमध्ये साधारण ऐंशी ते सव्वाशे लोक स्वामी भक्त आहेत. आणि करोनाची पूर्णपणे आम्ही काळजी घेतलेली आहे. दोन वॅक्सिन वाल्यांनाच आम्ही एंट्री दिलेली आहे आणि कंपल्सरी मास्क दिलेला आहे आणि सगळ्या ठिकाणी म्हणजे सॅनिटायझर वगैरे सगळं हे केलेलं आहे.
आता किती दिवस अ, लागणार मुक्काम?
आम्हाला अक्कलकोटला जायला एक ते ब एक ते बारा दिवस आहे. या पहिल्या दिवसापासून ते बाराव्या दिवशी आम्ही अक्कलकोटला असतो. दुपारच्या वेळेत दर्शन होतं आमचं. अन्नप्रसाद केल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास करतो मुंबईला.
आता इथून सुरुवात कशी आहे? हॉल्ट कुठे कुठे?
आता इकडनं आम्ही गेल्यानंतर आता मठा स्वामींचं मठ आहे, मठाच्या इकडनं आम्ही गेल्यानंतर देवनार डेपोच्या इथे आमचा नाश्ता होणार. देवनार डेपोच्या नंतर आमचं दुपारचं जेवण आहे सानपाडा मंदिरच्या इकडे. आणि सानपाडा मंदिरच्या नंतर जुईनगर आणि खालापूरच्या मध्ये आपलं संध्याकाळची स्वामींची आरती आहे. आणि मग रात्रीचा जो आमचा मुक्काम आहे तो प पनवेलला आहे.
पनवेलच्या पुढे?
पनवेल ब बल्लाळेश्वर मंदिरमध्ये, जुना पनवेल डेपोच्या समोर बल्लाळेश्वर मंदिर आहे, तिथे आमचा मुक्काम आहे.
नंतर पनवेलच्या पनवेलच्या पुढचं?
पनवेलच्या पुढे मग सकाळी पाच वाजता स्वामी भक्त सगळे उठून वगैरे स्वामींचं नामस्मरण करून वगैरे दुपारच्या हॉल्टपर्यंत आपलं चौक फाटा गणपती मंदिर आहे, तिथे दुपारचा आमचा जेवणाचा हॉल्ट आहे. आणि रात्रीचा जो आमचा हॉल्ट आहे ते खोपोलीपर्यंत आहे. असेच प्रत्येक म्हणजे असे स्टेप बाय स्टेप बारा दिवस आम्ही प्रत्येक ठिकाणी असं राहून स्वामींकडे पोचतो.
जेवणाची राहण्याची सोय वगैरे?
राहण्याची सोय म्हणजे आमची महाराजांनीच केलेले जे मूळ संबंध आहेत आमचे, पहिल्या वर्षी जे आम्ही गेलेलो दोन हजार चारमध्ये, त्यापासून जे महाराजांनी आमचे संबंध असे बनवलेले आहेत, म्हणजे ऋणानुबंध आमचे संबंध बनवलेले आहेत. प्रत्येकजण आम्हाला एक डिसेंबर आल्यानंतर प्रत्येक पंधरा दिवस आधी आम्हाला फोन क करत असतात, स्वामी तुम्ही कधी येणार कधी येणार. त्यांची ओढ असते आणि तोच आम्हाला मोठा प्रेम असतं त्यांचं. आणि आम्ही आमची सुरुवात आम्ही त्याप्रमाणे करतो.
Shree swami samarth.
Shree swami samarth.